नमस्कार मित्रांनो, Konkan Ranatalya Adbhut Shakti या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज माणगाव तालुक्यामध्ये नळफोडी या गावामध्ये आलेलो आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता जांभा दगड आहे. जांभा दगड इकडे खाणी आहेत जांभा दगडाच्या, त्या खाणी बघण्यासाठी आलो होतो. ॲक्च्युली म्हणजे माझ्या मित्राला जांभा दगड घ्यायचा होता, त्याच्याबरोबर आलो तर हा व्हिडिओ बनवला. इकडे सगळा स्टॉकमध्ये जांभा दगड ठेवलेला आहे. तुम्हाला पावसाळ्यामध्ये पण भेटेल, उन्हाळ्यामध्ये पण भेटतो. आणि पुढे पूर्ण जांभ्या दगडाची खाणी आहेत, त्या कशा तिकडे दगड कटिंग केला जातो. आता सध्या पाऊस पडल्यामुळे दगड कटिंग होत नाही आहे, पण त्या मशिनी तशाच ठेवलेल्या आहेत त्या लोकांनी. ते आपण बघूया कसा असतो. हा सगळा जांभा दगड पडलेला आहे बघा माझ्या मागे, जेवढा दिसतोय तुम्हाला तेवढा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जांभा दगडची साईज क काय असते, या ठिकाणी तुम्हाला दोन साईजमध्ये जांभा दगड भेटतो. ती साईज काय असते आणि त्याचा रेट काय असतो, म्हणजे मे महिन्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये रेटमध्ये काय फरक पडतो तो तुम्हाला इकडे माहिती पडणार आहे. तर हा पूर्ण एरिया बघा, डोंगर भाग आहे आणि सगळा कातळ आहे जांभा दगडाचा. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. धन्यवाद.
बघा मित्रांनो, पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस पाणी भरतं त्यावेळेस पूर्ण खाणी बंद होतात आणि त्यावेळेस जो कधी कस्टमर लोकांना जांभा दगड लागला पावसाळ्यामध्ये तर हा स्टॉकचा माल इकडे जमा करून ठेवलेला आहे. हा तुम्ही बघताय, हा पूर्ण स्टॉकचा माल आहे. इथपर्यंत पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये पूर्ण गाडी येते. इथे जवळजवळ दोन ते तीन लाख जांभा आहे.
इथून किती किलोमीटर असेल लांब? अर्धा किलोमीटर. आणि खाली जांभा कशाने घेऊन येतात? ट्रकनी? इथं खाली?
ही टेम्पो
हां हां, उन्हाळ्यात.
हा उन्हाळ्यात
हां
एप्रिल पासून स्टार्ट होते ना, तेव्हा नवीन माल असतो तो इथं मारला असतो.
हां हां. बघा मित्रांनो, काजू, सगळी काजूची झाडं आहेत.
हा रस्ता होता ना,
बंद आहे पुढे.
बंद आहे का?
पुढे गाडी आले असते आपली, पण ह्या रस्ता बंद आहे.
हा, पुढं बंद आहे का इथंच बंद आहे?
तिथं
अच्छा, हां हां.
जागा त्यांनी आपलं आपापल्या जागेत एकदम पहिले
हम्म. ही जागा कोणाची, तुमचीच आहे?
तिथे ती आपली मालकी जागा शेठ नाही विकत घेतली जागा.
हां हां. कुठली क्वारीची? माणगावपासून किती किलोमीटर असेल हा? सतरा किलोमीटरवरती आहे ना? हम्म.
मॅनेजर आहे का? मॅनेजर आहे का? मॅनेजर आहे का?
हा आलाय.
मॅनेजर आला ना?
तुम्ही कुठं जाणार इकडं?
खरेदी चाललंय. अरे त्यांना तेवढं पाहिजे पन्नास. हा आलो मॅनेजरला घेऊन.
बघा मित्रांनो, हे सगळं जांभ्याचं काम इथं चालतं.
हे झालेलं आहे, यातलं सगळं काढलेलं आहे.
हे काढलेत का?
हम्म, हे काढलेलं.
आणि ह्या अशा भिंती मधी मधी सोडल्यात त्या का?
ते कसं फूट लागलेलं असते ना, त्यातून दगड नाही, त्यातून माती निघते.
हा हा.
आता खान तिकडे चालू आहे आपलं तयारी. हे पहिले मला तीन चार सीझन पहिले,
अच्छा, म्हणजे दोन वर्षा अगोदरचे.
दोन तीन तीन वर्ष झाले असतील, तीन चार वर्ष.
हा सगळा आपण चाललोय तो पण डोंगर ह्याचाच आहे ना, जांभ्याचा? मे महिन्यात जांभा स्वस्त असतो ना? पाऊस पडला की महाग होतो.
स्टॉकचा माल होता, मग स्टॉकला कसं आम्हाला लेबर लोकांचं हे आहे, भाडं वाढतं.
हां हां. हम्म. डायरेक्ट इकडनं घेऊन जाणं ते जरा स्वस्त पडतं ना?
स्वस्त स्वस्त नाही तसा विषय काय, तुम्हाला हिशोब तुमचा हिशोब तसं तिथंच येतो, कारण तुमचं गाडी पण भाडं जातं ना.
हां हां हां, बरोबर.
तुमचं वैयक्तिक जरी गाडी आणली तरी भाडं जातच,
हम्म.
आणि असं जरी घेतलं तरी भाडं जातच.
बरोबर.
हिशोब तिथंच जातो. एक दोन तीन रुपयाचा फरक पडतो स्वतःच्या गाडी असल्यानंतर. ते पहिल्यांदा
<chuckles> ट्रॅक्टर उभा आहे तिथं का?
क्वारी पुढे बंद आहे.
हां,
पावसामुळे
पाणी भरलं असेल ना? तुमचं गाव कुठलं?
सातारा.
उमरजच आहे का?
क्वारी
हम्म. हे बघा मित्रांनो, समोर जे दिसते आपल्याला ती जांभा दगडाची क्वारी. बघा कसे जांभा दगडा कटिंग करण्यासाठी हे मशीन यूज केली जाते. हे बघा, ते काय कापून ठेवलेत काय दगड ते? आणि आडवं कसं कापतं असं खाली? ती जी मशीन आहे ती उभी कापते ना? ही जी ही मोटर लेथ मशीन सारखं येते का? ही आडवी कापते. अच्छा,
उभी आडवी हे मारते आणि अशी खाली मारते.
ही जी मशीन आहे ती आडवं जांभा कापला जातो आणि त्या ठिकाणी ती उभी का उभी सरळ कटिंग करतात ती ना.
हम्म, सरळ उभी. आता पाणी भरल्यामुळे ना
हा सगळा दगडच आहे ना हा?
हा दगडच आहे.
ती पण तिथं पण आहे ना?
दोन दोन खांदे.
हां.
मित्रांनो, हा माझा मित्र गोविंद सुर्वे आणि त्याचा हा छोटा टेम्पो आणि आम्ही या टेम्पोमधनं आता जांभा दगड घेऊन जाणार आहोत.
मित्रांनो, जांभा दगडाचा जो रेट आहे तो म्हणजे मे महिन्यामध्ये जेव्हा जांभा दगडाची खाण चालू होते गणपतीच्या नंतर, तेव्हा ती पस्तीस रुपयांनी एक दगड भेटतो. दगडाचं वजन जे आहे ते तीस किलो असतं सा साधारण. आणि जसा पावसाळा चालू होतो तो जो स्टॉकचा माल त्या लोकांनी आणून जिकडे डंप केलेला असतो, जमा केलेला असतो, जसा आपण पहिले तिकडे बघितलं तर त्याचा जो रेट असतो ना तो पंचेचाळीस रुपये असतो. आणि तुम्ही जर इकडे स्वतः मागवला तर ट्रान्सपोर्टेशन चार्जेस त्याच्यामध्ये वाढू शकतात. तर इकडचा जो भाव आहे तो सांगतो मी तुम्हाला जागेवरचा. तर असा हा जांभा दगडाचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो कसा वाटला? जर तुम्हाला तो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.